सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आज आपण बघणार आहोत धम्मग्रंथ पठनापेक्षा धम्माचे आचरण श्रेष्ठ आहे. धम्मग्रंथ पठन करण्यापेक्षा धम्माचे आचरण करणे श्रेष्ठ असते. तर ह्याकरिता धम्मपदामध्ये गाथा क्रमांक 20 म्हटलेली आहे आणि आजची आपली ही गोष्ट आहे दोन मित्र भिक्खूंची गोष्ट. दोन मित्र भिक्खू होते, त्यांची आजची आपली ही गोष्ट आहे. गाथा क्रमांक 20. अपंपी चे सहितं भासमनो धम्मस्स होति अनुधम्मचारी. रागच्च दोसच्च पहाय मोहं सम्मप्पजानो सुविमुत्तचित्तो. अनुपादियो नो इध वा हुरं वा सभागवा सामयस्स होति. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे, जरी धम्मग्रंथाचे अल्प पठन करीत असेल, एखादा व्यक्ती जरी धम्मग्रंथाचे खूप कमी प्रमाणात अल्पपठन करत असेल, मात्र राग, द्वेष आणि मोह विरहित राहून एखादी व्यक्ती धम्माप्रमाणे आचरित करीत असेल, धम्म ग्रंथाचे खूप कमी प्रमाणात पठन करत असेल, परंतु तो व्यक्ती राग, द्वेष आणि मोह विरहित राहून एखादी व्यक्ती धम्माप्रमाणे त्याचे आचरण करीत असेल, बुद्धिमान, अनासक्त व सतत जागृत असेल आणि तो खूप बुद्धिमान, त्याला कुठल्याही प्रकारची आसक्ती नसेल आणि नेहमी जागृत असेल, प्रमादी नसेल आणि इहलोकात आणि परलोकातही कामवासनेत तो लिप्त नसेल. ह्या लोकामध्ये तो आहे, इथे सुद्धा तो कामवासनेमध्ये लिप्त नसेलच आणि परलोकात गेल्यानंतर सुद्धा कामवासनेत जो व्यक्ती लिप्त नसेल तर अशी व्यक्ती श्रमणत्वाची भागीदार असते. अशी जी व्यक्ती असते ती श्रमणत्वाची भागीदार असते. श्रावस्ती नगरातील जेतवन विहारात विहरत असताना भगवान बुद्धांनी वरील दोन्ही गाथा म्हटलेल्या आहेत. ह्या ज्या दोन्ही गाथा म्हटलेल्या आहेत, हे जेव्हा भगवान बुद्ध श्रावस्तीमध्ये जेतवन विहारात राहत होते तेव्हा त्यांनी ह्या दोन्ही गाथा म्हटलेल्या आहेत. दोन परममित्रांनी भगवंताकडून दीक्षा ग्रहण केली. दोन परममित्र होते, छान मित्र होते, त्यांनी भगवंतांकडून दीक्षा ग्रहण केली आणि ते मग भिक्खू झाले.
त्यापैकी भगवंतांचा संपूर्ण उपदेश तोंडपाठ करून घेण्याचे ठरविले व ध्यान मार्गाकडे दुर्लक्ष केले. आता त्याच्यामधून जो एक मित्र होता, दोन मित्रांनी भगवान बुद्धांकडून दीक्षा ग्रहण केली आणि ते भिक्खू झाले. त्याच्यामधून एक मित्र जो होता त्यांनी विचार केला की मी भगवान बुद्धांचा संपूर्ण उपदेश, जे भगवान बुद्ध सगळे उपदेश देतात ते मी तोंडपाठ करून घेणार आणि त्यांनी ध्यान मार्गाकडे एकदम दुर्लक्ष केलं, ध्यान काही तो करत नव्हता. त्याने संपूर्ण त्रिपिटक पाठ केले. त्रिपिटक ग्रंथ त्यांनी पूर्णपणे पाठ करून टाकलं. त्रिपिटकधारी झाला आणि त्रिपिटक ग्रंथ पाठ करून तो अशा प्रकारे त्रिपिटकधारी झाला व ठिकठिकाणी जाऊन भगवंतांचा संपूर्ण उपदेश जसाच्या तसा लोकांना सांगू लागला. आता त्यांनी भगवान बुद्धांचा संपूर्ण उपदेश पाठोपाठ पाठ केला, पाठांतर केला, तर तो जिकडे तिकडे पूर्ण त्यांनी त्रिपिटकच पाठांतर केला. तर तो जिकडे तिकडे जाऊन भगवान बुद्धांचा संपूर्ण उपदेश जसा भगवान बुद्ध सांगायचे तसाच्या तसाच लोकांना तो जाऊ जाऊ सांगू लागला व अनेक भिक्खूंचा तो गुरु म्हणू लागला आणि अशा प्रकारे त्याला पुष्कळसे भिक्खू गुरु म्हणू लागले. दुसऱ्या मित्राने मात्र ध्यान मार्ग अवलंबण्याचा प्रयत्न केला. आता पहिल्या मित्राने काय केलं, भगवान बुद्धांचे उपदेश पूर्णपणे पाठांतर केलं, त्यांनी काही ध्यानाकडे लक्ष काही दिलं नाही. आणि दुसरा जो मित्र होता त्यांनी ध्यानाकडे लक्ष दिलं, ध्यान मार्ग अवलंबण्याचा प्रयत्न केला आणि ध्यान करण्यासाठी खूप जास्ती प्रयत्न, खूप जास्ती कठोर परिश्रम करावा लागते. आता भगवान बुद्धांचा आपण ग्रंथ वाचतो किंवा त्यांच्या उपदेश त्यांनी पाठांतर केले तर हे करायला तेवढी मेहनत नाही लागत, परंतु अधिक परिश्रम कशाला लागते तर ध्यान करायला अधिक परिश्रम लागते. तर तो जो दुसरा मित्र होता त्याने ध्यान मार्ग अवलंबला आणि खूप कठीण परिश्रम केलं त्यांनी आणि तो अरहंत झाला. आणि अशा प्रकारे तो कठीण परिश्रम करून अरहंत झाला. हे करताना त्याने मात्र मोजक्याच धम्मगाथांचा अभ्यास केला होता. आता तो ध्यान मार्गाकडे त्याचा पूर्ण लक्ष होता, तर त्यांनी भगवान बुद्धांच्या काही मोजक्याच गाथा फक्त त्यांनी पाठांतर केल्या होत्या, म्हणून त्रिपिटकधारी होणे त्याला शक्य नव्हते, म्हणून तो काही त्यांच्या त्रिपिटक ग्रंथ पूर्णपणे पाठांतर करू शकला नाही. मात्र ध्यान मार्गातील एक गुरु म्हणून त्यालाही काही भिक्खू शिष्य म्हणून लाभले होते. परंतु तो ध्यान मार्गामध्ये एवढा त्यांनी कठीण परिश्रम केला होता की त्याच्या कठीण परिश्रम बघून बाकीचे जे भिक्खू होते ते त्याला गुरु मानू लागले होते.
त्याच्या शिष्यांनी त्याच्या अनुमतीने भगवान बुद्धांच्या भेटण्याची इच्छा प्रदर्शित केली. त्यांच्या शिष्यांनी त्यांच्या अनुमतीने भगवान बुद्धांना भेटण्याची इच्छा प्रदर्शित केली. तेव्हा त्याने आनंदाने अनुमती दिली व सांगितले की भगवंताबरोबर असलेल्या 80 शिष्यांना तसेच त्यांच्या परममित्र त्रिपिटकधारी याला सुद्धा आपण सारे भेटून यावे. आणि जे हा जो ध्यान करणारा मुलगा भिक्खू होता, तर ह्याचे जे शिष्य बनले होते, तर त्या शिष्यांनी म्हटलं की आम्हाला भगवान बुद्धांना भेटायची इच्छा आहे, आम्हाला परमिशन द्या, परवानगी द्या. तर ह्या ध्यान करणाऱ्या भिक्खूंनी त्यांना परमिशन दिली आणि म्हटलं की ठीक आहे, तुम्ही 80 शिष्यांबरोबर जा भेटायला भगवंतांना, आणि सांगितले की भगवंताबरोबर असलेल्या 80 शिष्यांना तसेच त्यांच्या परममित्र, भगवंताबरोबर त्यांचे 80 शिष्य राहत होते त्यांना आणि त्यांचा जो परममित्र होता, ह्या भिक्खूचा परममित्र ज्यांनी तो ग्रंथ पूर्णपणे पाठांतर केला होता, भगवान बुद्धांचे उपदेश पूर्णपणे पाठांतर केला होता, तुम्ही त्यांना सुद्धा भेटून या असं त्यांनी सांगितलं. काही दिवसानंतर श्रावस्ती येथे दोन्ही मित्रांची गाठ झाली. काही दिवस गेले आणि श्रावस्तीमध्ये ते दोन्ही मित्र भिक्खू, दोन्ही भिक्खू मित्र मिळाले. अरहंत प्राप्त मित्राला काही प्रश्न विचारून त्रिपिटकधारी मित्राने त्याचा अपमान करण्याचे ठरविले. आता ज्या मित्राने पूर्णपणे त्रिपिटक ग्रंथ, गाथा, उपदेश पूर्ण पाठांतर केले होते, त्याने विचार केला की मी ह्या माझ्या मित्राला ज्याने अजिबातही गाथा वगैरे काही पाठांतर केलं नाही, ग्रंथ काही पाठांतर केलं नाही, उपदेश काही आणि पूर्ण आठवत नाही याला, तर मी याला काही प्रश्न विचारतो आणि याचा अपमान करतो असा त्यांनी विचार केला. बुद्धांनी त्याच्या मनात आलेले विचार टाळले आणि बुद्ध तर सर्व ज्ञातच होते, तर बुद्धांना समजून आलं आपला मित्र त्रिपिटकातील एकही गाथा गाऊ शकत नाही म्हणून त्याचा अपमान करण्याचा त्याचा उद्देश होता. त्याला माहिती होतं की त्रिपिटकामधला माझा मित्र एकही गाथा गाऊ शकत नाही आणि तो गाणार नाही, तर मी त्याचा अपमान करणार. बुद्धांना वाटले त्रिपिटकधाऱ्याने जर अरहंत भिक्खूचा असा अपमान केला तर तो खचितच नरकात पुनर्जन्म घेईल. आणि बुद्धांना असं वाटलं की जो त्रिपिटकधारी भिक्खू आहे, ज्याने पूर्ण गाथा लर्न केल्या होत्या, पाठांतर केल्या होत्या, जर त्यांनी त्या अरहंत भिक्खूच्या, ज्याने ध्यान मार्गावर चालून कठोर परिश्रम करून ज्यांनी अरहंत पद प्राप्त केलं होतं, जर ह्याने त्याचा अपमान केला तर हा नरकामध्ये पुनर्जन्म घेणार. कोण? त्रिपिटकधारी नरकामध्ये पुनर्जन्म घेईल. म्हणून भगवान बुद्ध करुणावास जेतवन विहारात फेरफटका मारण्याच्या उद्देशाने गंधकुटीच्या बाहेर पडले. त्यांना वाटलं की यांनी नरकामध्ये जन्म नाही घेतला पाहिजे, कारण अरहंताचा अपमान करणे म्हणजे खूप मोठी गोष्ट होते. तर म्हणून भगवान बुद्ध दया आली. भगवान बुद्ध खूप करुणावान होते, तर भगवान बुद्ध करुणावान जेतवन विहारात फेरफटका मारण्याच्या उद्देशाने ते गंधकुटीच्या बाहेर पडले आणि त्या दोघांकडे गेले व त्यांनी त्यांच्यासाठी तयार केलेल्या आसनावर प्रतिष्ठित झाले. आणि मग भगवान बुद्ध त्या दोघांकडे गेले आणि जो आसन त्यांच्यासाठी तयार केला होता तिथे ते बसले. त्यांनी पहिल्या ध्यानापासून ते आठव्या ध्यानापर्यंतची माहिती दोघांनाही आडीपाडीने विचारली. भगवान बुद्धांनी मग त्या दोन्ही भिक्खू मित्रांना पहिल्या ध्यानापासून ते आठव्या ध्यानापर्यंतची माहिती दोघांनाही आडीपाडीने विचारली. दोघांनीही त्याचे उत्तरे बरोबर दिली. दोघाही मित्रांनी त्याची उत्तरे बरोबर दिली. मात्र अर्हंत पदाकडे नेणाऱ्या अवस्थांची माहिती त्रिपिटकधाऱ्याला बरोबर देता आली नाही. परंतु जेव्हा भगवान बुद्धांनी विचारलं अर्हंत पदाकडे नेणारा मार्ग अवस्था कोणती, तर त्याची त्याला अजिबातही जानकारी देता आली नाही. कुणाला? तो जो ग्रंथ पाठांतर करणारा होता त्याला. त्यावर तोच प्रश्न अर्हंत असलेल्या भिक्खूला भगवंतांनी मग विचारला. जो भिक्खू आता अर्हंत झाला होता तोच प्रश्न भगवंतांनी त्या भिक्खूला विचारला. त्यावर त्याने त्याचे योग्य असे उत्तर त्वरित दिले. आता तो अर्हंतच झाला तर तो त्या मार्गावरून गेला म्हणून त्याला माहिती पडलं, अनुभव केला त्याने, तर त्याला काही हे उत्तर देणे अवघड नाही झाले, तर त्यांनी ते उत्तर लवकरच दिले. नंतर भगवंतांनी अर्हंत पदाकडे नेणाऱ्या उरलेल्या अवस्थांबद्दल अनुक्रमे एक एक प्रश्न त्रिपिटकधारी व अर्हंत भिक्खूला विचारण्यास सुरुवात केली. आणि नंतर मग भगवान बुद्धांनी अर्हंत पदाकडे नेणाऱ्या उरलेल्या अवस्थेबद्दल एक एक करून प्रश्नांची उत्तरे त्यांना विचारण्यास सुरुवात केली. परंतु त्रिपिटकधारी जो होता, ज्यांनी त्रिपिटक ग्रंथ पूर्णपणे पाठांतर केला होता, तो एकही प्रश्नांचे उत्तर देऊ शकला नाही. मात्र अर्हंत भिक्खूने प्रत्येक प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले. परंतु जो अर्हंत झाला होता त्यांनी प्रत्येक प्रश्नांचे बरोबर बरोबर उत्तर दिले. तेव्हा पृथ्वीवरील व ब्रह्मलोकातील नागा व गरुडासहित सर्व देवतांनी त्या अर्हंत भिक्खूंवर अभिनंदनाचा वर्षाव केला. आणि ज्यावेळी त्या अर्हंत भिक्खूने भगवान बुद्धांचे पूर्ण प्रश्नांचे उत्तर बरोबर दिले, तेव्हा पृथ्वीवरील आणि ब्रह्मलोकावरील नागा व गरुडासहित सर्व देवतांनी त्या अर्हंत भिक्खूंवर अभिनंदनांचा वर्षाव केला, त्याला अभिनंदन केला. हा अभिनंदनांचा वर्षाव ऐकून त्रिपिटकधारी भिक्खूचे शिष्य व सहकारी दुखावले गेले. आता म्हणजे पूर्ण देवतांनीच त्याचा अभिनंदन केला. हा अभिनंदन बघून जो त्रिपिटकधारी मित्र भिक्खू होता तो आणि त्याचे शिष्य दुखावले गेले व बुद्धांना म्हणाले की त्यांनी असे का केले. आणि बुद्धांना ते लोक म्हणाले की त्यांनी असे का केले, ज्या भिक्खूला एकही गाथा माहीत नाही अशा भिक्खूची स्तुती बुद्धांनी का केली.
ज्या भिक्खूला एकही गाथा माहिती नाही आहे तरी अशा भिक्खूची स्तुती भगवान बुद्धांनी का केली?
हो.
परंतु आपले गुरु ज्यांना संपूर्ण त्रिपिटक पाठ आहे, म्हणजे त्रिपिटकधारीचे शिष्य होते, ते असे प्रश्न करू लागले की त्या भिक्खूंना एकही गाथा पाठांतर आहे नाही तरीसुद्धा त्यांचं एवढं अभिनंदन का बरं केलं, आणि आमच्या जो गुरु आहे त्याला एवढं पूर्ण त्रिपिटक पूर्ण ग्रंथ पाठांतर आहे तरीसुद्धा त्यांची अभिनंदन नाही केलं, आणि ज्याचे 500 भिक्खू आहेत अशा भिक्खूची जराही स्तुती केली नाही, असे ते त्यांचे शिष्य म्हणू लागले.
हो. हो. का बरं केलं? नाही.
त्यावर बुद्ध म्हणाले, भिक्खूंनो, तुमच्या गुरुने माझ्या उपदेश पाठांतराने ग्रहण केलेला आहे.
नाही.
यावर भगवान बुद्ध त्यांना सांगतात, भिक्खूंनो, तुमचा गुरु जो आहे त्याने माझा उपदेश पाठांतर करून ग्रहण केलेला आहे, परंतु तुमच्या गुरुच्या परममित्र असलेल्या भिक्खूने तो उपदेश प्रत्यक्ष अनुभवला आहे, प्रत्यक्ष अनुभवलेला आहे.
आहे. आहे.
तुमच्या गुरु गुरा राख्यासारखा दुसऱ्यांच्या गायी मोजतो.
राखतो.
आणि जो त्रिपिटकधारी भिक्खू होता, भगवान बुद्ध त्यांना म्हणतात की तुमचा जो गुरु आहे, त्यांच्या शिष्याला म्हणतात, तुमचा जो गुरु आहे तो गुरा राख्यासारखा दुसऱ्यांच्या गायी मोजतो.
हो. हां. राखतो.
गुरु राखणारा कसा असतो, दुसऱ्यांच्या गाया मोजत राहतो.
हो. हां.
एखादा गुराखी 500 गायी राखतो, गाय राखणेवाला 500 गायीच्या राखण करतो, तेव्हा 100 गायी राखणाऱ्या गुराख्याला तो तुच्छ समजतो.
हां. समजतो. हां.
तो असा विचार करतो की मी 500 गायी राखतो आणि हा फक्त 100 गायी राखतो, म्हणून हा माझ्यापेक्षा काय आहे, तुच्छ आहे, असा तो समजतो.
हां. 100 गाई राखते. आहे.
मात्र 500 गायीपैकी एकही गाय त्याची स्वतःची नसते, परंतु त्याच्याजवळ 500 गायी असतात, परंतु ते त्याच्यामधून एकही गाय त्याची स्वतःची नसते, ते दुसऱ्यांची असते आणि तो फक्त त्या गायांना राखण्याचे काम करतो.
नाही. हां. नसते. करतो. हां.
तरी सुद्धा त्याची ते एकही गाय नसते तरी सुद्धा तो त्या 100 गायी राखणाऱ्याला तुच्छ समजतो.
हां.
तो दुसऱ्याच्या गायी राखूनही जास्त गायी राखण्याचा अहंकार त्याच्यामध्ये राहतो.
राहतो. हां.
दुसऱ्यांच्या गायी राखतो बरं तो, परंतु त्याच्या मनामध्ये असा विचार येतो की मी 500 गायी राखतो, परंतु त्याच्यामध्ये त्याची एकही गाय नसो, त्याच्यामध्ये अहंकार येतो की मी 500 गायी राखतो.
हो. राखतो. हां.
तसेच त्याचप्रमाणे तुमच्या गुरुचे आहे, त्याचप्रमाणे भगवान बुद्ध सांगतात त्या त्रिपिटकधारीच्या शिष्यांना, त्याचप्रमाणे तुमच्या गुरुचे सुद्धा आहे, त्याने नुसत्या गाथा पाठ केलेल्या आहेत, त्याने फक्त गाथा पाठ केलेल्या आहेत आणि गाथा पाठ केलं म्हणून त्याला खूप जास्ती अहंकार आहे, त्या अहंकाराने तो त्याला पछाडले आहे, त्याच्या अहंकाराने तो पछाडला गेला आहे.
हं. हं.
मात्र त्या गाथांचा प्रत्यक्ष अनुभव त्याने अजून घेतला सुद्धा नाही, परंतु त्यांनी गाथा पाठांतर केले, परंतु एकाही गाथेचा प्रत्यक्ष अनुभव त्याने घेतला सुद्धा नाही.
नाही.
जो अनुभव दुसऱ्या भिक्खूने प्रत्यक्ष घेतला व त्याप्रमाणे आचरणात आणलेला आहे.
आहे.
आणि ह्या जो भिक्खू होता दुसरा, त्याने हा अनुभव प्रत्यक्षात घेतलेला आहे आणि त्याचप्रमाणे त्याने आपल्या आचरणामध्ये सुद्धा तो अनुभव आणलेला आहे. म्हणून थोड्याही गाथा जरी पाठ असल्या आणि त्या आचरणात आणल्या, जरुरी नाही आहे आपण पूर्णच भगवान बुद्धांच्या पूर्णच गाथा पाठांतरच करायला पाहिजे म्हणून.
पाहिजे. नाही. नाही.
पाठांतर केल्याने काहीही होत नाही.
होत नाही.
फक्त पाठांतर करू आणि त्याचे आपल्याला अनुभवच नाही घेऊ, माहितीच नसणार, त्याच्याबद्दल अर्थच माहिती नसणार, तर त्या गाथा पाठ करण्याला काहीही अर्थ नाही आहे.
हां. नाही.
म्हणून थोड्याही गाथा जरी आपण पाठ केल्या आणि त्या आपल्या आचरणामध्ये आणल्या तरच त्याचा उपयोग होतो, तरच त्याचा उपयोग होतो, अन्यथा उपयोग नाही.
नाही. आहे. होत
त्या आचरणामुळेच माणूस श्रमणत्वाच्या वाटेकरी होतो, अन्यथा होत नाही.
नाही.
तर आजचा आपला हा विषय होता धम्मग्रंथ पठनापेक्षा धम्माचे आचरण करणे हे श्रेष्ठ असते.
करणे.
आणि आजची आपली ही गोष्ट होती दोन मित्र भिक्खूंची गोष्ट. एक मित्र होता त्रिपिटकधारी आणि दुसरा मित्र होता त्याने ध्यान मार्ग अवलंबला होता आणि ध्यान मार्ग अवलंबून तो अरहंत झालेला होता. साधू साधू साधू.